ज्यांच्या जमिनी खरेदी घेतल्या त्यांनीच रस्ता अडवलेला आहे, त्यांच्या मालकीचा खाजगी रस्ता आहे, तो रस्ता वापरण्याचा कायदेशीर अधिकार आहे का? नमस्कार मित्रांनो, असेच आमचे कायदेविषयक नवनवीन विषयावर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व मी तुमचा वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपण ज्यांच्याकडून मिळकत खरेदी घेतली त्या खरेदी खतामध्ये आपण आपल्या खरेदी घेत असलेल्या मिळकतीला जाण्यासाठी कोणत्या दिशेने, कोणत्या बाजूने, किती फुटाचा, कोणत्या प्रकारचा रस्ता खरेदी देणाऱ्यांनी दिलेला आहे याचा स्पष्ट उल्लेख करणे आवश्यक आहे. बऱ्याच वेळा खरेदी खतामध्ये मोगम स्वरूपामध्ये वरील मिळकतीला जाण्याच्या पूर्वापार वहिवाटीच्या रस्त्यासह असा उल्लेख केला जातो. या वाक्यावरून त्या मिळकतीला रस्ता नेमका कोठून आहे याचा अर्थ बोध घेतला नाही, त्यामुळे रस्ता नेमका कोठे आहे ही गोष्ट कायमस्वरूपी मोगम राहते. ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तीकडून मिळकत खरेदी करून घेत असाल तर त्या खरेदी खतामध्ये खरेदी घेत असलेल्या मिळकतीला कोणत्या दिशेने कोणत्या दिशेला जाण्या येण्यासाठी रस्ता दिलेला आहे, तो मिळकतीच्या कोणत्या दिशेला आहे. उदाहरणार्थ दक्षिण बाजूचा पूर्व पश्चिम चालीचा रस्ता असा उल्लेख करा, तसेच तो रस्ता किती फुटाचा आहे व त्या रस्त्यावरून कोणकोणत्या गोष्टी जाया करायच्या आहेत, त्यासाठी रस्ता दिला आहे याचे स्पष्ट उल्लेख करणे आवश्यक आहे. आता आपण आपल्याला विचारलेल्या प्रश्नाकडे वळूया. जर एका व्यक्तीने एखाद्याची जमीन खरेदी घेतलेली असेल आणि ज्यांनी जमीन खरेदी दिली त्यांनीच त्यांच्या उर्वरित क्षेत्रातून जाण्यासाठी खरेदी घेणाऱ्या व्यक्तीस अडवलेले असेल, अशा वेळी काय करता येईल? ज्यांनी खरेदी दिली त्यांचा स्वतःचा स्वतंत्र खाजगी रस्ता आहे, तो रस्ता खरेदी खतामध्ये लिहिलेला नाही, तर त्या खाजगी रस्त्याने जाता येईल का? तर नाही, कारण तो रस्ता व त्यावरील हक्क खरेदी खतामध्ये दिलेले नाहीत. जर आपण खरेदी खत घेतले आणि त्या खरेदी खतात घेतलेल्या मिळकतीच्या जाण्या येण्यासाठी कोणताच रस्ता उपलब्ध नसेल आणि ज्यांनी मिळकत विक्री केली तेही त्यांच्या मिळकतीच्या हद्दीच्या बांधावरून जाऊ येऊ देत नसतील तर मिळकत खरेदी घेणाऱ्या व्यक्तीस मुख्य रस्त्याला जाण्या येण्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे नवीन रस्त्याची मागणी करावी लागेल. लगतच्या शेतकऱ्याच्या खाजगी मालकीचा रस्ता हक्क म्हणून वापरण्यास मिळावा असे कायद्याने म्हणता येत नाही किंवा त्यावर हक्क नसतो, त्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज करून मागणी करावी लागते. रस्ता जर पूर्वापार वहिवाटीचा असेल, रस्त्याचे अस्तित्व सिद्ध करता येत असेल आणि त्याच रस्त्यावरून पूर्वीपासून जी मिळकत खरेदी घेतली त्या मिळकतीचे सर्व पूर्वीपासूनचे मालक जात येत असतील तर तो रस्ता अडवला म्हणून मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम 5 प्रमाणे मनाईचा दावा दाखल करता येतो व रस्त्यावरील अडथळा दूर करता येतो. केवळ एखाद्या व्यक्तीकडून मिळकत खरेदी घेतली आणि खरेदी खतामध्ये रस्त्याचा हक्क घेतला नाही तर खरेदीदाराला खाजगी वापराच्या रस्त्यावरून मान्य तहसीलदार साहेब यांच्या आदेशाशिवाय कायदेशीर हक्क जाता येत नाही. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.